प्रश्न आपण घेत आहोत. एका फेरीवाल्याने, फेरीवाला माहिती आहे ना, केळ घ्या जांभ घ्या म्हणून फिरतो ना तो, एका फेरीवाल्याने डझनाला, डझनाला डझन, डझन म्हणजे किती? एका डझनामध्ये किती असतात? 12. एका डझनामध्ये असतात पोरांनो 12. आणखी तुम्हाला एक सांगतो, एक दस्ता पण असतो. काय असतो? आणि एका दस्त्यामध्ये असतात 24. किती असतात? 24. त्यानंतर एक ग्रोस असतो. ग्रोस काय असतो रे? ग्रोस. आणि एका ग्रोस मध्ये असतात पोरांनो, एका ग्रोस मध्ये 144. किती असतात? 144. आणि एक रीम असतं. रीम काय असतं? रीम, रीमा नाही, रीम. एका रीम मध्ये असते 180 कागद असतात म्हणा. हे कागदाच आहे. एक डझन म्हटलं की 12, एक दस्ता म्हटलं की 24, एक ग्रोस म्हटलं 144 आणि एक रीम म्हटलं की 480. मग याला लक्षात कसं ठेवायचं? DDGR, DDGR. हे डी म्हणजे काय? डझन. हे डी म्हणजे काय? दस्ता. हे जी म्हणजे काय? ग्रोस. आर म्हणजे काय? रिम. राहील का लक्षात तुमच्या? राहील? ठीक आहे. बघा आता आपल्याला काय विचारलं इथे? आपल्याला विचारले पोरांनो इथे बघा की एक डझन, एका डझनाला त्यांनी किती रुपये दिले? 144. एका डझनाला 144 रुपये दिले, म्हणजे काही खरेदी केली. 144 रुपये देऊन 12 त्यांनी सफरचंद खरेदी केलेत, म्हणजे विकत घेतलेत आणि प्रत्येकी रुपये 15 या दराने विकलेले आहेत. पोरांनो तुम्हाला काय करावं लागतं माहितीये का? आता 144 आहे ना, ते 144 एक म्हणजे 12 सफरचंद 144 रुपयाला विकत घेतलेत. म्हणजे एक सफरचंद किती रुपयाला घेतला हे काढण्यासाठी आपल्याला भागाकार करावा लागतो, हे कळलं पाहिजे. ठीक आहे. आता तुम्हाला कळलं की एक डझन मध्ये 12 असतात. मग 144ला कितीनं भागायचं बेटा? 12ने. कारण आपल्याला 12 म्हणजे एक डझन सफरचंद घेतले त्यांनी 144 रुपयाला. मग 12 एक 12, 4 मधून 2 गेले 2 राहिले, 1 मधून 1 गेला 0, आणि इथं 24, 12 इथं लिहिलं 12, 12 एक 12, 12 दोन्ही 24. परंतु तुम्हाला जर वर्ग माहित असतं ना तर लगेच कळलं असतं की 12चा वर्ग किती आहे रे? 144. 12चा वर्ग किती आहे? 144. ठीक आहे. म्हणजे काय झालं तर एक सफरचंद किती रुपयाला विकत घेतलं त्यांनी? एक सफरचंद विकत घेतलं पोरांनो त्यांनी 12 रुपयाला आणि मग त्यानंतर प्रत्येकी 15 रुपयाला विकलं. मग एक सफरचंद त्यांनी किती रुपयाला विकलं? 15 रुपयाला. मग आता आपल्याला माहित झालं, विक्री माहित झाली आपल्याला. विक्री जर जास्त असेल खरेदीपेक्षा तर काय होतो पोरांनो? नफा होतो. विक्री वजा खरेदी बरोबर काय असतो? नफा. विक्री किती आहे रे पोरांनो? 15 रुपये. एकाची, हा, एका सफरचंदाची का 15 सफरचंदाची आहे? नाही, एका प्रत्येकी म्हणले म्हणजे प्रत्येक एक सफरचंदाची विक्री किंमत आहे 15 आणि खरेदी किंमत किती आहे बेटा? 12. मग 15 मधून 12 गेले तर पोरांना किती राहतील इथं? 3. किती राहतील? 3. म्हणजे 3 रुपये काय झाला त्याला? नफा झाला. 3 रुपये नफा झाला एक सफरचंद विकलं तर.
मग 12 सफरचंद विकले तर किती रुपये होतील? मग काय करावं लागेल? 3 गुणिले 12, 12 1 12, 12 2 24, 12 3 36. तर 36 रुपये त्याला काय झाले? नफा झाला. किती रुपये? समजलं? नक्की नक्की समजलं? बघा, 144 ला आपण भागाकार केला आणि एका सफरचंदाची किंमत काढली. मग आपल्याला कळलं की एक सफरचंद त्यांनी खरेदी केलाय कितीला? 12 रुपयाला, आणि एक सफरचंद 15 रुपयाला विकलाय. त्याच्यामध्ये 3 रुपये फायदा झाला एका सफरचंदामागे. मग 12 सफरचंदाचे त्यांना 36 रुपये जास्त मिळालेली आहेत. ठीक आहे, चला लिहून घ्या.